जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथील पर्यटकावर झालेल्या अतिरेकी भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजातर्फे परभणीत आज गुरुवार चोवीस एप्रिल रोजी सायंकाळी निषेध मोर्चा काढण्यात आला. शनिवार बाजारातून सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास या मोर्चास सुरुवात झाली. शिवाजी चौक, गुजरी बाजार, नारायण चाळ मार्गे हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन स्थळी पोहोचला. या ठिकाणी हा सभा हा मोर्चा विसर्जित करण्यात आला. केंद्र सरकारने आता कठोर भूमिका घ्यावी अशी अपेक्षा यावेळी मोर्चेकऱ्याकडून व्यक्त करण्यात आली. विश्व हिंदू परिषदचे क्षेत्रीय मंत्री अनंत पांडे, हरिभक्त परायण अच्युत महाराज दस्तापूरकर, बाळू शास्त्री महाराज, खासदार संजय जाधव, आमदार डॉक्टर राहुल पाटील, डॉक्टर विवेक नावंदर, शिवसेनेचे नेते आनंद भरोसे, जिल्हाध्यक्ष व्यंकट शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महानगर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख, माजी नगरसेवक शेख शब्बीर, भारतीय जनता पार्टीचे नेते डॉक्टर केदार खटिंग, भारतीय जनता पार्टीचे सुनील देशमुख, मधुकर गव्हाणे, रितेश जैन, मंगल मुदगलकर, संजय रिजवानी, संजय कुलकर्णी, अनुप शिरडकर, मधुसूदन वाकोडकर, अभिषेक वाकोडकर, दिनेश नरवाडकर यांच्यासह अन्य विविध पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, हिंदू परिषदेचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्यासह शहरातील नागरिक मोठ्या संख्येने या मोर्चात सहभागी झाले होते.